अभ्यासाचा कंटाळा म्हणजे भाग्याला टाळा. श्री संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, अभ्यासाही काही सर्व दुष्क नाही, म्हणून तुझ मज ठाई अभ्यासे मिय. वास्तविकमध्ये मित्रांनो, अभ्यासाला सर्व काही शक्य आहे, एवढे म्हणजे मोठं सामर्थ्य अभ्यासात आहे. म्हणून अभ्यासाला पर्याय नाही, कोणताही शॉर्टकट नाही. तर पण हा अभ्यास करायचा कसा? तर हा अभ्यास करायचा पुन्हा पुन्हा वाचणे, वाचलेले लक्षात ठेवणे आणि लक्षात ठेवलेले पानावर उतरून काढणे. तर मित्रांनो, आज आपण भारतीय रेल्वेची विशेष माहिती बघणार आहोत. तर ह्यात आपण पूर्ण पोर्शन कव्हर करणार, एक 30 दिवसाचं ओपन चॅलेंज घेतलेलं आहे मित्रांनो आपण. तर बघूया, चालू करूया आपलं. भारतीय रेल्वे एकूण रेल्वे लांबी किती मित्रांनो? 67,368 किमी एवढी एकूण लांबी आहे. तुमचा कोणताही वेळ न वाया घालवता आपण स्पीडमध्ये थोडं पोर्शन कव्हर करणार आहे. 2, रेल्वे मार्गाचे विद्युतीकरण प्रमाण 67.7 एवढे आहे. रेल्वे मार्गाचे विद्युतीकरण प्रमाण 37.7% एवढे आहे. किती आहे? 37.7%. तर मित्रांनो, प्रश्न कसे विचारले जातात? तर प्रश्न असा असणार मित्रांनो तुम्हाला की रेल्वे मार्गाचे विद्युतीकरण प्रमाण किती आहे, तर त्या ठिकाणी ऑप्शन येणार 37.7, 37.8, 37.9 का 37.6 असे 4 ऑप्शन असतात. तर त्यातले तुम्हाला प्रॉपरली अभ्यास करणं खूप गरजेचं आहे ह्यात, कारण रेल्वे भरतीचे अभ्यासक्रम खूप वीक असतो, म्हणजे हार्ड पण असतो बरं थोडा. एकूण स्थानके 7216 एवढी एकूण स्थानके आहेत. एकूण राजधानी एक्सप्रेस किती मित्रांनो? एकूण राजधानी एक्सप्रेस 53 आहेत. तर एकूण शताब्दी एक्सप्रेस किती संख्या? तर ते 52 आहे. राजधानी एक्सप्रेस आणि शताब्दी एक्सप्रेस हे मित्रांनो ध्यानात ठेवा तुम्ही, कारण 53 एवढे राजधानी एक्सप्रेस आहे आणि शताब्दी एक्सप्रेस आहे ते 52 एवढं आहे. एकूण जनशताब्दी एक्सप्रेस संख्या किती मित्रांनो? तर ते 44 एवढे आहे. एकूण रेल्वे आरक्षण केंद्र किती? तर रेल्वे आरक्षण केंद्र 2829 एवढे रेल्वे आरक्षण केंद्र आहे मित्रांनो. तर 8 नंबर, हाय स्पीड वायफाय सुविधा असणारे रेल्वे स्टेशन किती आहेत? तर ते 675 एवढे आहेत. हायफाय वायफाय सुविधा असणारे रेल्वे स्टेशन किती मित्रांनो? 675, प्लसचं चिन्ह बघा इथे मित्रांनो, प्लसचं चिन्ह येते, तर 675 एवढे आहे. तर आपण मागच्या पानावर जाऊन बघू.
तर मित्रांनो, आता हे आपण पुढचं कवर करू. भारतीय रेल्वे सर्वात पहिली म्हणजे कोणत्या ठिकाणी भारतामध्ये पहिल्यांदा रेल्वे धावले, परत विजेवरील रेल्वे कोणत्या ठिकाणी धावली, अशा अनेक पहिली शताब्दी एक्सप्रेस. तर पाहू आपण. तर पहिले भारतीय रेल्वे वाफेवरील इंजिन मुंबई ते ठाणे 16 एप्रिल 1853 साली धावली. भारतातील पहिली रेल्वे मुंबई ते ठाणे 16 एप्रिल 1853 साली धावली आहे. ही पहिली रेल्वे वाफेवरचे इंजिन त्या ठिकाणी त्या रेल्वेला होते. पहिली रेल्वे विजेवरील तर ते मुंबई ते कुर्ला 3 आहे मित्रांनो, 3 फेब्रुवारी 1925 साली धावली. तर पहिली भुयारी रेल्वे, तर पहिली भुयारी रेल्वे कधी धावली? तर मेट्रो रेल्वे कोलकाता आणि दुसरी म्हणजे दिल्ली. पहिली पर्यटन रेल्वे पॅलेस ऑन व्हील्स 1982. पहिली रेल्वे डिझेल इंजिन चालू, बरं का मित्रांनो, पहिली रेल्वे डिझेल इंजिन चालवली ती किती? 1957मध्ये. पहिले संघीकृत रेल्वे आरक्षण केंद्र नवी दिल्ली येथे 1985 साली स्थापन झाले. पहिले रेल्वे संग्रहालय, तर पहिले रेल्वे संग्रहालय नवी दिल्ली 1977. पहिले रेल्वे संग्रहालय नवी दिल्ली येथे 1977 साली स्थापन झाले. पहिले रेल्वे मंत्री आसफ अली हे पहिले रेल्वे मंत्री होते. आसफ अली हे पहिले रेल्वे मंत्री होते मित्रांनो. तर 9 नंबर, पहिले व एकमेव रेल्वे विद्यापीठ वडोदरा गुजरात 2018. पहिल्यांदा रेल्वे डाकसेवा 1907 साली चालू झाली मित्रांनो. पहिल्यांदा रेल्वे डाकसेवा ही 1907 साली चालू झाली. तर 11, पहिल्यांदा वातावरणानुकूल रेल्वे डब्यांची सुरुवात 1936 साली चालू झाली. पहिली रेल्वे महिला चालक तर ते मुमताज खतवाल होते मित्रांनो. हे डिझेल ट्रेन होती, ते चालवली गेली तिथे. पहिल्यांदा रेल्वे अर्थसंकल्पनाचे दूरदर्शनावर थेट प्रसार कधी केव्हा झाला? तर ते 24 मार्च 1994. तर 14 मित्रांनो, पहिले रेल्वे स्टेशन ज्याच्यावरती खाजगी क्षेत्राला जाहिरात करण्याचा अधिकार मिळाला ते बांद्रा, मुंबई येथे रेल्वे स्टेशन आहे बघा बांद्रा म्हणून. तर 15, पहिली शताब्दी एक्सप्रेस तर दिल्ली ते भोपाळ पहिली शताब्दी एक्सप्रेस धावली. पहिले रेल्वे मंत्री ज्यांनी रेल्वे दुर्घटनेत नैतिक जबाबदारी स्वीकारून पदाचा राजीनामा दिला ते लाल बहादूर शास्त्री हे होते. त्यांनी दुर्घटनेची नैतिक जबाबदारी स्वीकारून आपल्या पदाचा राजीनामा दिला, ते लाल बहादूर शास्त्री हे होते. 17 नंबर मित्रांनो, पहिली वातानुकूलित डबे रेल्वे हावडा ते धनबाद. तर मित्रांनो, आपण खालच्या साईडला घेऊ थोडं.
तर मित्रांनो, आता हे 18 घेऊ आपण. पहिली CNG DEMU railway Rewari ते रोहतक हरियाणा येथे धावली होती. 19 पहिले विना engine semi high speed railway Vande Bharat express पहिली दिल्ली वाराणसी 15 फेब्रुवारी 19 15 फेब्रुवारी सॉरी मित्रांनो 2019. पहिली मोनो रेल्वे चेंबूर ते वडाळा 2 फेब्रुवारी 2014. 21 पहिली मुंबई मेट्रो रेल्वे तर ती वर्सो ते घाटकोपर 8 जून 2014 साली धावले. पहिली बुलेट रेल्वे प्रस्तावित म्हणजे मुंबई ते अहमदाबाद या ठिकाणी धावली. तर आपण आणखीन बघू दुसऱ्या ठिकाणी माहिती. तर मित्रांनो, भारतीय रेल्वे लांब, जलद, मोठे, उंच, छोट्या इत्यादी, तर हे आपण बघू. आणि जगातील पहिली रेल्वे कुठे सुरू झाली हे बी ह्यात पोर्शनमध्ये कवर करू. भारतीय रेल्वेची माहिती भाग 1मध्ये आपण 50%, भारतीय रेल्वे भाग 2मध्ये राहिलेला 50% पोर्शन कवर करू. तर मित्रांनो, तुम्ही हे स्क्रीनशॉट वगैरे व्यवस्थित घ्या, तुमच्या वहीमध्ये नोंद करून ठेवा, कारण हे खूप महत्त्वाचे. जसा इमारतीचा पाया इमारत बांधताना भक्कम लागतो, कारण त्या इमारतीवर एक कमीत कमी 100 वर्ष आपल्याला वास्तूत करायचं असतं. त्याच्यामुळं त्या इमारतीचा पाया जसा मजबूत लागतो तसंच तुम्ही रेल्वेचे पेपर देताय, कारण तिथे पण तुमचा हा बेसिक नॉलेज म्हणजे इमारतीचा पाया तुमचा हा भक्कम पाहिजे. त्यासाठी तुम्ही हे पूर्ण मेमरीत सेव्ह करा तुमच्या डोक्याच्या. एक सर्वात लांब स्थानक म्हणजे प्लॅटफॉर्म गोरखपूर, उत्तर प्रदेश. 2 सर्वाधिक लांब मार्गावरील प्रवासगाडी वेका एक्सप्रेस ही सर्वाधिक लांब मार्गावरील प्रवासगाडी आहे. तर ते किती पळते? 4278 किमी, दिब्रुगड ते कन्याकुमारी. 3 सर्वाधिक लांब रेल्वे पूल बोगीबील 4.94 किमी, ब्रह्मपुत्र नदी, आसाम. 4 सर्वाधिक उंचावरील रेल्वे स्टेशन कोणते? घुम दार्जिलिंग हे सर्वाधिक उंचावरील रेल्वे स्टेशन आहे. तर सर्वाधिक जलद रेल्वेगाडी शताब्दी एक्सप्रेस, नवी दिल्ली भोपाळ. सर्वाधिक मोठे रेल्वे विभाग उत्तर रेल्वे 6858.50 मार्ग किमी. ओके. सर्वात छोटा रेल्वे विभाग पूर्व रेल्वे 2413.81 मार्ग किमी. 8 सर्वाधिक लांबीचा रेल्वे बोगदा पिपरजाल, काजीकुंड आणि बनाहिल मार्गावरून जम्मू काश्मीर 1121 मीटर. तर सर्वाधिक वेगाने रेल्वे ट्रेन 18 नवे नाव वंदे भारत एक्सप्रेस ताशी 180 किलोमीटर. तर मित्रांनो, आयुष्यात संघर्ष करायला लागला तरी खूप करा, कारण हार तर लवकर मानायची नसते. त्याच्यामुळं करा थोडे वेळच आयुष्यात कट काढा, त्याशिवाय सक्सेस होत नाही, भेटत नाही. तर आपण परत खालचा पोर्शन घेऊ थोडक्यात पण महत्त्वाचे. एक मिनटं, कॅमेरा सेट करून परत चालू करतो. तर ह्यात आपण बघतो मित्रांनो, जगातील रेल्वेची पहिल्यांदा सुरुवात कुठे झाली? तर ते इंग्लंडमध्ये 1825 साली झाली. तर जगातील रेल्वेची पहिल्यांदा सुरुवात इंग्लंड 1825 साली झाली. भारतात रेल्वेची सुरुवात टिंबटिंब यांच्या कार्यकाळात 1853 यांच्या काळात, एकच मिनटं, भारतात रेल्वेची सुरुवात यांच्या काळात 1853 साली रोजी झाली. तर ते होते गव्हर्नर जनरल लॉर्ड डलहौसी. भारतीय रेल्वेचे राष्ट्रीयकरण 1950 साली झाले. भारतीय रेल्वे बोर्डची स्थापना, भारतीय रेल्वे बोर्डची स्थापना हे 1905 लॉर्ड कर्झनच्या कार्यकाळात झाली. रेल्वे प्रवाशांसाठी विमा योजना 1 एप्रिल 1994. भारत पाकिस्तान दरम्यान चालणारी रेल्वे समझौता एक्सप्रेस ही भारत पाकिस्तान यांच्या दरम्यान चालणारी एक्सप्रेस म्हणजे चालणारी रेल्वे आहे. भारतीय रेल्वे स्टाफ कॉलेज विद्यापीठ वडोदरा, गुजरात येथे आहे. तर आपण पाठीमाग साईडचं बघू, बॅक साईडचं.